Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
बोरगावातील गायी चोरणारा परप्रांतीय आरोपी पोलिसांनी जेरबंद केलाय. हर्षल हिंदूराव वाटेगावकर यांच्या गायी चोरणाऱ्या भामट्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणी कर्नाटकातील संजू सदाशिव हिरट्टी याच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. ईश्वरपूर जुनेखेड रोडवरील एका जनावरांच्या गोठ्यातून चोरीला गेलेल्या गायी पोलिसांनी ताब्यात घेतल्या आहेत. ईश्वरपूर परिसरातील आर आय टी कॉलेज परिसरात सापळा लावून पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. बोरगाव येथील हर्षल हिंदूराव वाटेगावकर यांच्या गोठ्यातून तेरा ऑक्टोबर रोजी रात्री सुमारे एक लाख रुपये किमतीच्या दोन जर्सी जातीच्या गायी अज्ञात इसमाने चोरून नेल्या होत्या. या प्रकरणी ईश्वरपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार पोलीस कर्मचारी उदयसिंह पाटील यांनी या घटनेचा तपास सुरू केला होता. त्यानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी अरुण पाटील आणि पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथक पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गायी चोरणारा इसम ईश्वरपूर येथील आर I T कॉलेजजवळ येणार आहे. या माहितीनुसार ईश्वरपूर पोलीस पथकाने तात्काळ सदर ठिकाणी जाऊन संशयित इसमाला ताब्यात घेतले. त्यानुसार संजू सदाशिव हिरट्टी, वय एकोणचाळीस वर्षे, धंदा मजुरी, राहणार कात्राळ, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव याला गाई चोरी प्रकरणी ताब्यात घेतले असून ईश्वरपूर जुन्नेखेड रस्त्यावरील एका जनावरांच्या गोठ्यातून चोरीला गेलेल्या दोन जर्सी गायी ताब्यात घेण्यात आल्या आहेत. ईश्वरपूर पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेबद्दल वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय.
Geo Marathi, ते धडक ते धडक.